श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. उद्या आहे चैत्र पौर्णिमा, त्याचबरोबर उद्या हनुमान जयंती देखील आहे आणि खूप खास दिवस आहे तो म्हणजे मंगळवार. तर या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची कोणती सेवा करायला हवी ते ते मी या व्हिडिओत सांगणार आहे. प्रत्येकाने आपल्या कुलदेवीची सेवा ही करायलाच हवी. आपल्याकडून कुलदेवीचा कुलाचार, कुलधर्म हा झाला पाहिजे, देवीचा मानसन्मान झाला पाहिजे. तर ना का आपण इतर कितीही देवदेवतांची पूजा अर्चा केली, परंतु आपल्या कुलदेवीची कुलदेवतेची काही पूजा जर केल्या नाही किंवा राहून गेल्या तर केलेल्या काहीही पूजेला फळ मिळत नाही. अनेक जीवनात समस्या, दुःख, अडचणी येत असतात. त्यामुळे कुलदेवीची सेवा होणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. तर काय सेवा केल्या पाहिजे त्या मी सांगणार आहे. तर आपल्या कुलदेवीची आपल्याकडून योग्य अशी पूजा अर्चा झाल्या पाहिजे. आता चैत्र नवरात्र होऊन गेलं तेव्हा देखील आपण काही सेवा केल्या आहेत, परंतु बऱ्याच जणांच्या त्या सेवा करता आल्या नाही किंवा त्यांच्याकडून राहून गेल्या. बघा, आपण काय करत असतो, जेव्हा शारदीय नवरात्र येतो ना तेव्हा आपण सगळं काही करत असतो, परंतु चैत्र नवरात्रात केलं जात नाही. म्हणून या चैत्र पौर्णिमेच्या दिव दिवशी तुम्ही म्हणजेच उद्या सेवा करा. अगदी साध्या आणि सोप्या अशा सेवा आहेत. कुलदेवीला प्रसन्न करून घेणाऱ्या या सेवा आहेत. त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे उद्या चैत्र पौर्णिमा, पौर्णिमेला सुरुवात ही सकाळी तेवीस एप्रिल म्हणजेच उद्या पहाटे तीन वाजून पंचवीस वाजता सुरू होऊन चोवीस एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून अठरा वाजता संपणार आहे. त्याचबरोबर उद्या तुम्ही या सेवा दिवसभरात कधीही करू शकता, परंतु शक्यतो सकाळी केल्या करण्याचा प्रयत्न करा. सकाळी केल्या तर अतिशय उत्तम. तर काय करायचं आहे, आपलं कुलदैवत म्हणजे काय आहे, आपल्या कुलाचं रक्षण करत असते. प्रत्येकाची कुलदेवी जरी वेगवेगळी असते, त्यांच्या परंपरा जरी वेगळ्या असल्या तरी देव देवांच्या सेवा ह्या मात्र सगळ्यांच्या एकच असतात. तर उद्या पौर्णिमेला या आई भगवतीच्या काही सेवा करायची आहे. तर सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, श्री दुर्गा सप्तशतीचा तुम्हाला पाठ करायचा आहे. एक करा, अकरा करा, जेवढं शक्य होईल, नाही तर किमान एक तरी तुम्हाला हा पाठ करायचाच आहे. त्याचबरोबर ज्यांना या नवरात्रात काहीच जमलं जमलं काहीच जमलं नाही तर बघा त्यांनी आवर्जून उद्या हे श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचाच आहे.
हेही नाही शक्य झालं तर बघा काय करायचं आहे, सिद्ध सिद्ध कुंजिका स्तोत्राचा तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. हा अतिशय प्रभावी असं हे स्तोत्र आहे. अगदी श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करून जे आपल्याला पुण्य मिळतं तेच पुण्य सिद्ध कुंजिका स्तोत्र पाठ केल्यानं देखील मिळतं. हा अति हा देश अतिशय उत्तम, किंवा तुम्ही दोन्ही जरी केलं तर अतिशय उत्तम, काहीच हरकत नाही. त्याबरोबर श्री दुर्गा सप्तशतीचा पाठाचं फळ तर मिळणारच आहे. त्याचबरोबर तुम्ही दर पौर्णिमेला आपण जो काही श्री सत्यनारायण पूजा करत असतो तो देखील करायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला कुंकुमार्चन सेवा देखील करायची आहे. कुंकुमार्चन कसं करावं या का त्याचा व्हिडिओ मी आधीच आपल्या स्वामी कृपा चॅनलवर टाकलेला आहे, तो बघून तुम्ही करू शकता. तरी पण थोडक्यात सांगते बघा काय करायचं आहे. देवीचा तुमच्याकडे टाक असेल, मूर्ती असेल, जे काही असेल, नाही तर श्रीयंत्र जरी असेल ते एका तामणात घ्यायचं आहे आणि एक एक चिमूट कुंकू देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत वाहायचं आहे. म्हणजेच काय, कुंकवाने तिला अभिषेक करायचा आहे. कारण देवीला कुंकू अतिशय आवडतं, म्हणून हा कुंकवाने अभिषेक करायचा असतो. आधी वापरलेलं कुंकू वापरलं तरी काहीच हरकत नाही. आणि हे नंतर त्या कुंकवाचं काय करावं हे देखील व्हिडिओत सांगितलेलं आहे. कुंकुमार्चन करू करताना तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणत हे कुंकुमार्चन सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा, ज्यांची चैत्र नवरात्रामध्ये देवीची ओटी भरायची राहून गेलेली आहे त्यांच्यासाठी उद्याचा दिवस खूप खास आहे. उद्या चैत्र पौर्णिमा आहे, त्यामुळे आवर्जून आवर्जून ही देवीची ओटी भरायची आहे. तुम्हाला कुलदेवीच्या स्थानावर जाऊन नाही तर किमान आपल्या घरात तरी तुम्ही भरू शकता. नाही काही जमलं, अगदी खाना नारळाने जरी तिचे मानसन्मान केला तरी चालणार आहे, परंतु अवश्य तिची ओटी भरावी. त्याचबरोबर देवीची ओटी कशी भरावी, का भरावी याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. तर सर्वात महत्त्वाचं उद्या काय करायचं आहे, कुळदेवीला आपल्या लवंग दे देखील खूप प्रिय आहे, त्यामुळे नवरात्राप्रमाणे ज्याप्रमाणे आपण माळा अर्पण करत असतो ना, तसेच या पौर्णिमेला कुलदेवीला अकरा लवंगांची माळ अर्पण करायची आहे. तुमच्याकडे देवीचा फोटो असेल, टाक असेल तरी चालेल, काही जे काही असेल, मूर्ती असेल, अर्पण केल्यानंतर बघा तुम्ही एकवीस लवंगांची ही माळ देवीला टाकावर अर्पण करा, कशावरही करा, परंतु त्या लवंगा आहेत त्या अखंड असाव्यात, तुटल्या फुटलेल्या अर्पण करायच्या नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, लवंगांनी देवीला अर्चन देखील केलं तरी दे अतिशय उत्तम आहे. नंतर या लवंग बघा उत्तम लवंगांचं अर्चन करताना नित्यसेवेच्या पुस्तकातील कमलात्मक मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. कमला कमलात्मक मंत्र तुम्हाला येत नसेल तर मोबाईलमध्ये तुम्ही यूट्यूबला लावून देखील केला तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर न लवंगांचं नंतर त्या लवंगांचं काय करायचं आहे बघा, घरातील कोणी आजारी असेल किंवा तुम्ही चहामध्ये देखील कुटून त्याचा चहा सर्वांना दिला, प्रसाद म्हणून दिला तरी चालणार आहे, परंतु तुम्ही त्या भाजीत वापरायच्या नाही. आणि जी काही माळ आहे ती आपण अर्पण करणार आहोत ती तुम्ही दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकली तरी चालणार आहे. बघ बघा कुठल्या कुठल्या सेवा करायच्या.